आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
जून महिन्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात काही तालुक्यात चांगला पाऊस झाला, त्यामुळं या तालुक्यातील पेरणीची कामं पूर्ण झाली. तर जुलै महिन्याच्या पहिल्या व दुसऱ्या आठवड्यात देखील पाथरी व गंगाखेड यासह अन्य काही तालुक्यांमध्ये चांगला पाऊस झाल्यानं तेथील पिकांची वाढ चांगली झालेली दिसून येते. पाथरी तालुक्यातील शेतकरी आता आपल्या शेतातील पिकांची आंतरमशागत करताना दिसत आहेत. सोयाबीन, कापूस, मूग आदी पिकं चांगल्या स्थितीत असून कोळपणीचं काम शेतकरी करताना दिसत आहेत. परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रक्ताचा तुटवडा लक्षात घेता थॅलेसेमिया व अनेक रुग्णांना रक्ताची गरज भासतीये. हे लक्षात घेऊन झुलेलाल चालिया महोत्सव व स्वर्गवासी आनंद सोमानी यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये सिंधी समाजातील बांधवांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केलंय. शिबिराचं आयोजन पूज्य सिंधी पंचायत, संत कंवरराम सेवा मंडळ, सिंधी नवयुवक मंडळ परभणी, लायन्स क्लब परिवार, we care foundation व आनंद सोमानी परिवाराच्या वतीनं करण्यात आलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना लाभ देण्याकरिता महापालिकेच्या वतीनं 29 मदत केंद्र उभारण्यात आले आहेत. या केंद्रांना महापालिकेचे आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी आज प्रत्यक्ष भेट देऊन कामकाजाची पाहणी केली. यावेळी त्यांनी शहरातील महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. मागील 4 दिवसांपासून महापालिकेच्या मदत केंद्रांवर ऑफलाईन 804 अर्ज प्राप्त झालेत. तसेच महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी 140 इतके अर्ज ऑनलाईन सबमिट केले आहेत. सहायता केंद्रावर जाऊन अर्ज निशुल्क दाखल करता येतो. याचा शहरातील महिलांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क: डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता: आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
परभणी शहरातील दुरावस्था झालेल्या रस्त्यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा आज 14 जुलै रोजी आम आदमी पार्टीच्या वतीनं काढण्यात येणार होती. मात्र आंदोलनापूर्वीच लोकशाही पद्धतीनं जनतेचे प्रश्न मांडणाऱ्या आपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना नवा मोंढा पोलिसांनी अटक केली आहे. आम आदमी पार्टीच्या वतीनं खानापूर फाटा ते उडा महादेव, खंडोबा बाजार, शनिवार बाजार, गणपती चौक मार्गे जिंतूर रोडवरील कॅनॉलपर्यंत आज 14 जुलै रोजी सकाळी 10 वाजता रस्त्याच्या प्रतिकात्मक अंत्ययात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र पोलिसांनी आम आदमी पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना अटक केलं, त्यामुळं हे आंदोलन होऊ शकलं नाही.
शेक हँड फाउंडेशनच्या पुढाकारानं जिंतूर तालुक्यातील अंबरवाडी येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत नुकताच एक सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. आई किंवा वडील नसलेल्या 10 विद्यार्थ्यांना शेक हँड फाउंडेशन परभणीच्या वतीनं शैक्षणिक साहित्य व किटचं वाटप करण्यात आलं. यावेळी बाळासाहेब घुगे, आसाराम मुंडे, राजाभाऊ घुगे, सुरेश वाकळे, रवी घुगे, देविदास घुगे, दौलत चिबडे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक तुकाराम राठोड, नागसेन साळवे, संतोष शेळके, श्रीकृष्ण देशमाने, मंगेश मेश्राम, श्याम गाडेकर, प्रिया पवार, जयश्री कराड, राजश्री रेंगे यांची उपस्थिती होती. General Insurance Corporation of India GIC Bharat सरकारच्या CSR योजनेअंतर्गत दिव्यांगांच्या सहाय्यक उपकरणं व मोफत वाटप तपासणी शिबिर संपन्न झालं. या शिबिराचं आयोजन भारतीय कृत्रिम अंग निगम अल्मिको मुंबई तसंच या शिबिरात सहकार्य म्हणून जिल्हा प्रशासन आणि महात्मा गांधी सेवा संघ संचलित दिव्यांग पुनर्वसन केंद्र परभणी येथील पदाधिकारी आणि दिव्यांग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरामध्ये सहभागी होऊन या शिबिराचा दिव्यांग बांधवांनी लाभ घेतला. यावेळी डॉक्टर मिलिंद कानेकर, राहुल शिवभगत, प्रदीप गांधारे, प्रकाश गर्दने, विजू राखे, श्रावण वैरागड, विलास वाकडीकर, शिवाजी चव्हाण आदींची उपस्थिती होती.
Jijau ITI, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, 12वी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 व 9404246278 वर संपर्क साधा.
परभणी येथील HRCचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक यांनी कौटुंबिक वाचन व वाचन संस्कृती जनजागृतीसाठी नुकतीच पुणे आळंदी पंढरपूर कुर्डुवाडी हा 350 किलोमीटरची सायकल सवारी पूर्ण केली आहे. याबरोबरच त्यांनी 1 लाख किलोमीटर सायकलिंगचा टप्पा देखील पूर्ण केला. सायकलवारी मोहिमेत त्यांनी 4 जिल्हा परिषद शाळांमध्ये 100 पुस्तकाची आनंदी वाचन पेटी विद्यार्थ्यांना भेट दिली. मोबाईलच्या अतिवापरामुळे लहान मुलांवर त्याचे दुष्परिणाम होत आहेत. त्यामुळं मुलं एकलकोंडी बनत असून कुटुंबातील संवाद हरवत चालला आहे. आजी आजोबा व नातवंडांमध्ये गोष्टीतून होणारा संवाद व कौटुंबिक वाचन आता हरवत चाललंय. सायकलवारी दरम्यान डॉक्टर चांडक यांनी वाचन संस्कृती जोपासण्यासाठी पुणे जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद शाळा शेलार मेमनवाडी, जिल्हा परिषद शाळा पाटस, जिल्हा परिषद शाळा स्वामी चिंचोली व इंदापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा वडापुरी इथं आनंदी वाचनपेटी भेट देऊन उपस्थित विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधला. तसंच चांगले चरित्र घडविणाऱ्या 30 सवयींची चार्ट देखील यावेळी त्यांनी भेट दिला.
परभणी रस्त्यावरील खळीपाटी गोदावरी नदी पुलाखाली नदीपात्रात पाण्यात आढळून आलेल्या अनोळखी इसमाच्या मृतदेहाची ओळख अद्यापर्यंत पटली नसल्यानं अखेर 13 जुलै रोजी गंगाखेड पोलिसांनी त्या अनोळखी मृतदेहाचा दफनविधी करून अंत्यसंस्कार केले. खळीपाटी शिवारात असलेल्या गोदावरी नदीच्या पुलाखालील पाण्याच्या पात्रात 7 जुलै रोजी अनोळखी इसमाचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला होता. हा मृतदेह पाण्याबाहेर काढल्यानंतर त्याच्या पोटावर दगड तसंच पाय दोरीनं बांधलेल्या अवस्थेत आढळल्यानं या प्रकरणी गंगाखेड तालुक्यातल्या खळी येथील पोलीस पाटील पुंडलिक सुरवसे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा तसंच पुरावा नष्ट करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या इसमाचा मृतदेह गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयातील शवागृहात ठेवून ओळख पटवण्यासाठी गंगाखेड पोलिसांनी प्रयत्न केले, मात्र त्यात यश न आल्यानं आणि मृतदेहाची अवस्था बिकट होत असल्यानं तपास अधिकारी पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांनी त्या मृतदेहाचा अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील सोयाबीन संशोधन केंद्र आणि कृषी महाविद्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं ग्रामीण कृषी जागरूकता कार्यानुभव कार्यक्रमांतर्गत सायाळा खटिंग इथं कृषी सप्ताहानिमित्त कृषी विद्यार्थ्यांनी शालेय विद्यार्थ्यांसह गावातून वृक्षदिंडी काढून वृक्ष लागवडीचे महत्त्व सांगून झाडं लावा झाडं जगवा हा संदेश देत वृक्षारोपण कार्यक्रम राबवला. या कार्यक्रमाला विद्यापीठातील गहू व मका संशोधन केंद्र डॉक्टर उमाटे तसंच कार्यक्रमाधिकारी DG Dalvi आणि गावच्या सरपंच पद्मिनबाई खटिंग, मुख्याध्यापक वाघमारे, त्याचबरोबर विद्यार्थी आणि गावकरी उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670.
8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी शहरातल्या विसावा चौकीजवळील खड्डा जीवघेणा बनला असून या ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. महापालिकेने याकडे दुर्लक्ष केल्यानंतर आज शेवटी वाहतूक शाखेचे अधिकारी व जवानांनी हा खड्डा स्वतः भरून काढला आहे. परभणीत रस्त्यांवर सर्वत्र खड्ड्याचं साम्राज्य झालेलं असतानाही आणि पावसाळ्यात या सर्व खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळं अपघात होत आहेत. परभणी महापालिका नेमकं काय करतीये? महापालिका प्रशासन रस्त्यावरील खड्ड्याच्या बाबतीत भानावर कधी येणार असा प्रश्न परभणीकर उपस्थित करू लागले आहेत.
जिंतूर तालुक्यातल्या निलज येथील पूर्णा नदीतून रेती उपसा करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे लिलाव झालेले नसताना बोट व जेसीबीच्या सहाय्यानं बिनदिक्कतपणे अवैध रेतीचा उपसा सुरू आहे. जिंतूर तालुक्यात मागील एक वर्षापासून एकाही रेती घाटाचे लिलाव झालेले नाहीत. परिणामी रेती माफिया सक्रिय झालेले असून यामध्ये सावळी, वझर, इटोली, डिग्रस आदी गावातील रेती घाटांमधून अवैध रेतीचं उत्खनन मागील काही दिवसापासून सुरू आहे. या अवैध रेती उपशामुळे कोणत्याही प्रकारचा महसूल सरकारला मिळत नाही. मात्र सरकारी बाबूंना मोठ्या प्रमाणात मलिदा मिळत असल्याची चर्चा नागरिक करत आहेत. निलज येथील नदीवर बोट व जेसीबीच्या सहाय्यानं मोठ्या प्रमाणात अवैध राजरोसपणे रेती उपसा करण्यात येतोय. याबाबत गावातील नागरिकांनी प्रशासनाला माहिती देऊनही कारवाई झाली नसल्याचं सांगण्यात येतं. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता विभागामार्फत आणि के ममताराम काटकर जनहित प्रतिष्ठानाच्या संयुक्त विद्यमानं सेलू जिंतूर परिसरातील बेरोजगारांसाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय महारोजगार मेळावा उद्या 15 जुलै रोजी सकाळी 9:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात 8वी पास, 10वी, 12वी, ITI, polytechnic, diploma कोणताही पदवीधर उमेदवार सहभागी होऊ शकतो. या मेळाव्यामध्ये Tata Motors Pune, Dhoot transmission Chhatrapati Shivaji Sambhajinagar, Tutor Time Institute Parbhani, LIC Parbhani, Pratham Education Latur, ICICI Bank, Axis Bank, Navbharat Fertilisers, C Commerce Services, Sanjeev Auto Private Limited, Jai Bhavani Enterprises, Sahil Enterprises, Sky Placement Services, Itco Industries आदी कंपन्या सहभागी होणार आहेत. या शिबिरात सहभागी व्हावं असं आवाहन कौशल्य विकास अधिकारी प्रशांत खंदारे यांनी केलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.